आरोग्यदायी ज्वारीची भाकरी खाण्याचे 11 फायदे कधीच विसरू नका. ऋतू कोणताही असो, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, ज्वारी ही आपल्या आरोग्यासाठी फायदेशीरच ठरत असते. फायदा नंबर 1, ज्वारीमध्ये फायबर्स भरपूर असतात. त्यामुळे ज्वारीची भाकरी खाणाऱ्याला पोटात गॅस होणं, बद्धकोष्ठता, पोट फुगणं, जड वाटणं, पोट साफ न होणं इत्यादी समस्या कधीच होत नाही. म्हणून ज्वारी खाणाऱ्यांचे जे पोटाचे विकार आहेत ते कायम दूर राहतात. फायदा नंबर 2, ज्वारीमध्ये कॅल्शियम तसेच मॅग्नेशियम हे दोन घटक मुबलक प्रमाणात असतात. त्यामुळेच ज्वारीची भाकरी खाणाऱ्याची हाडे व शिरा मजबूत राहतात. हाडांचे विकार असणारे, सांधेदुखी असणारे, पाठदुखी, मणकेचे विकार असणाऱ्या लोकांनी ज्वारीचा वापर आपल्या आहारामध्ये केलाच पाहिजे. फायदा नंबर 3, ज्वारीमध्ये लोह देखील आढळते, ज्यामुळे शरीरात रक्ताची कमतरता भासत नाही. रक्ताल्पता म्हणजेच ॲनेमियासारखा आजारसुद्धा तुम्हाला स्पर्श करत नाही. फायदा नंबर 4, चपातीपेक्षा ज्वारीची भाकरी खाल्ल्यानं रोगप्रतिकार शक्ती, इम्युनिटी पॉवर मजबूत राहते. म्हणून लहान मुलांना तुम्ही चपाती देण्यापेक्षा ज्वारीची भाकर प्राधान्याने दिली गेली पाहिजे. नंबर 5, ज्वारीची भाकरी खाल्ल्यानं शरीरातील बॅड कोलेस्ट्रॉल अर्थातच LDL cholesterol कमी होते आणि आपला हृदयाशी संबंधित आजार जसे की हृदयरोग असेल, स्ट्रोक असेल यांपासून बचाव होतो. हृदय निरोगी राहतं. म्हणजे हृदयाचं सुद्धा निरोगी राहण्यासाठी ज्वारी किती फायदेशीर आहे पहा. फायदा नंबर 6, चपातीमध्ये ग्लुटेन नामक चिकट पदार्थ असतो जो पोटात चिकटून राहतो आणि पोटाचे आजार बळवतात. ज्वारीमध्ये मात्र असा ग्लुटेन आढळत नाही आणि ती पोटाच्या आरोग्यासाठी उत्तम आहे. फायदा नंबर 7, ज्वारीच्या भाकरीत प्रोटीनसुद्धा मुबलक असते. त्यामुळे शरीराला व पेशींना ऊर्जा आणि बळ मिळते. दिवसभर उत्साही व ताजे तवाने वाटते. नंबर 8, तुम्हाला मधुमेह, डायबिटीज असेल किंवा भविष्यात होऊ नये असे वाटत असेल तर आजपासूनच ज्वारीची भाकरी खाणे सुरू करा, कारण ही भाकरी खाल्ल्यानं रक्तातील साखर, ब्लड शुगर नियंत्रणात राहते. बघा मंडळी, डायबिटीस असणाऱ्या सुद्धा ज्वारीची भाकर खूपच फायदेशीर ठरते. फायदा नंबर 9, ज्वारीमध्ये असलेल्या तांबे आणि लोह या दोन घटकांमुळे शरीरातील रक्ताभिसरण, ब्लड सर्क्युलेशन सुरळीत चालते. फायदा नंबर 10, ज्वारीची भाकरी खाल्ल्याने अकाली वृद्धत्व म्हणजेच अकाली म्हातारपण येत नाही. तुम्हाला चिरतरुण राहायचं असेल तर ज्वारीची भाकर खायला आजपासून सुरुवात करा.
फायदा नंबर 11, ज्वारीची भाकरी खाणाऱ्याला कर्करोग होण्याची शक्यता फार कमी असते. बघा मंडळी, आपण नेहमी लहान मुलांपासून अगदी वयावृद्धापर्यंत सर्वजण चपातीला जास्त प्रेफरन्स देतो आणि म्हणून या गव्हाच्या चपातीपेक्षा ज्वारीची भाकर उत्तम आहे. आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असणारी ज्वारी नक्कीच आपल्या आहारामध्ये समाविष्ट करा. धन्यवाद.